नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सीमाने अक्षयला बोलावलेलं असतं. सीमा म्हणते की अक्षय काय झालंय, तुम्ही दोघं भांडत होतात, काय कारण? आणि घरातले सगळे तुमचं भांडण ऐकत होते. अरे चार भिंतींच्या आतमधली भांडणं तुम्ही बाहेर का दाखवताय आपल्या परिवाराला? तुला माहिती नाही इथली लोकं कसेच अक्षय. अरे नवरा बायको आले म्हणजे भांडणं होणारच, मतभेद होतातच, म्हणून इतकं जोराजोरात भांडायची काय गरज आहे? तुमच्या दोघांच्या आवाजामुळे मला यावं लागलं आणि तुला असं बोलावं लागलं. अक्षय प्लीज. अरे मी सगळं सहन करायची पण असं रमा नाही करू शकत सहन. अक्षय म्हणतो की म्हणजे तुझ्यासारखं करायला पाहिजे का आम्ही? शशिकांत मुकादम किती भांडला तरी चार भिंतींमध्येच गप्प बसायचं आणि सगळं सहन करायचं. सीमा म्हणते की हे बघ अक्षय, मी जुन्या विचारांची आहे, पण रमा आत्ताची मुलगी आहे, ती भांडणं सहन करणार नाही. तिचे विचार वेगळे आहेत, तुला समजून घ्यावं लागेल आणि तिचंही काही चुकीचं नाही आहे. जर विचार जुळत नसतील तर एकमेकांना ते सांगणं आणि समजून घेणं महत्त्वाचं आहे अक्षय. आता सीमा म्हणते की अक्षय मला तुला एवढंच सांगायचं आहे की प्लीज वाद घालू नका, भांडणं करू नका. तर मग अक्षय म्हणतो की माझं ठीक आहे, मी भांडणं करत नाही आहे, ती रमाच रोज माझ्याबरोबर त्या अथर्ववरून भांडणं काढत असते. तिला किती वेळा मी सांगू की तो फक्त इथे रेवाला घरातून बाहेर काढण्यासाठी आला आहे, तिला कळतच नाही आहे, मी काय करू? त्यानंतर खूप समजवल्यावर आता सीमा म्हणते की तू जा आणि रमाला माझ्याकडे पाठव. आता रमा सीमाकडे येते आणि म्हणते की काय झालं आई, तुम्ही मला बोलवलं का? मग आता सीमा म्हणते काय गं, तुमचं जमत नाही आहे का, भांडणं होत आहेत का? मग एकमेकांना व्यवस्थित समजून सांगा, भांडणं का करता? तुमचा बाहेरपर्यंत आवाज येत होता रमा, असं नका करू गं. नात्यांमध्ये घर्षण होतं आणि मग ते नातं तुटतं, तसं करू नका तुम्ही प्लीज. तुमचे जे काही मतभेद आहेत ना, तुम्ही चार भिंतींमध्ये एकमेकांशी बोलून सॉल्व्ह करा, पण असं भांडत बसू नका. रमा तुला कळतंय ना मी काय म्हणते? कारण ह्या गोष्टीचा ना बाकीचे बघणारे फक्त गंमत घेतात आणि फायदा उचलतात, म्हणून सांगते गं. मग आता रमाला सीमाचं म्हणणं पटते. मग सीमा प्रॉमिस करते की हो आई, आजपासून आम्ही नाही भांडणार. तर पुढे आता अभि फोन घेऊन येतो आणि आजीला म्हणतो की आजी फोनमध्ये बघ काय चाललंय. अगं रेवाच्या आईला ईडीने अरेस्ट केलंय, त्या घोटाळ्यामध्ये अडकल्यात, आता काय करायचं? खूप टेन्शनमध्ये बोलत असतो. तर आता आजीलाही ती व्हिडिओ पाहून धक्काच बसतो. सीमा आणि अभि सर्वजण आता रेवाबद्दल बोलत असतात आणि तितक्यातच आता रेवा सर्वांचं बोलणं ऐकते, चोरून ऐकत असते ती काय चाललंय आणि मग तिलाही धक्का बसतो की हे काय आता नवीन काय चाललंय देवा माझ्या आयुष्यात, असं ती स्वतःलाच बडबडत असते. तर दुसरीकडे आता रमा आणि अक्षयचं पुन्हा त्यांच्या रूममध्ये भांडण चालू असतं. रमा पुन्हा म्हणत असते की अरे अक्षय तुला कधी कळणार आहे, तो अथर्व किती गेम खेळतोय, आपल्या दोघांना तो वेगळं करायला आलाय. आणि पुन्हा त्यांचं भांडण चालू होतं आणि तितक्यातच बाहेर पडण्याचा आवाज येतो. रमा म्हणते की बाहेर कसला आवाज आला, अक्षय पण म्हणायला लागतो. आता ते दोघंही बाहेर बघायला जातात. मग त्यांचं भांडण इथे स्टॉप करून आणि मग बाहेर गेल्यावर इकडे रेवाला चक्कर आलेली असते, ती खाली पडलेली असते. अथर्व तिला उचलून मांडीवरती डोकं ठेवून तिला पाहत असतो.
आणि मग आता अभिही तिथेच असतो. सर्वांना खूप काळजी वाटत असते, कारण तिचं डोकं फुटलेलं असतं, डोक्यातून रक्तसुद्धा येत असतं. तर अक्षयला मात्र ते खरं वाटत नाही. अक्षय सर्वांसमोर म्हणतो की खरंच ही पडली का? रक्त आहे की टोमॅटो सॉस लावले हिने? हिला नाटकं करायची सवय आहे, त्यामुळे माझा विश्वास नाही आहे हिला खरोखर त्रास होतोय का नाही हे अजून मला माहिती नाही आहे. अभि म्हणतो की अरे अक्षय काय म्हणतोयस तू, का तिच्या मागे लागल्या, किती त्रास होतो, तिचं रक्त येतं आणि तुझं काय चाललं इथे? तुला विश्वास नाही तर नको ठेवू विश्वास, पण किती तिला त्रास होतो माहिती, तुला तर काय माहिती नसतं पण तू बोलत असतोस. आजी म्हणते नका रे तुम्ही दोघं भांडू, का सारखं भांडत असता तुम्ही, जरा शांत व्हा ना, इथे काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय, शांत बसा बरं. असं आजी म्हटल्यावरती अभि पुन्हा अक्षयला म्हणतो तुला माहिती आहे का तिच्या आईला ईडीने अरेस्ट केले, ते त्या कुठे जेलमध्ये टाकले त्यांना, त्याच्यामुळे त्या टेन्शनमध्ये आहे रेवा, त्याच्यामुळे तिला चक्कर आली असेल, थोडी तरी माणुसकी दाखवा रे. अक्षय म्हणतो मला रेवाच्या बाबतीत विश्वास नाही आहे, रेवासारखी मुलगी काय करेल आणि कधी काय होईल याचं मी नाही सांगू शकत. आता अक्षय म्हणतो की बघा तुम्हाला खरं वाटतंय ना, मग घ्या तिची काळजी. तर दुसरीकडे आता रमा म्हणते तुमचं भांडण बंद करता का जरा, तिला त्रास होतो, तिला खरोखर चक्कर आली आहे अक्षय. सीमा म्हणते अक्षय डॉक्टरांना फोन कर, तिला त्रास होतोय. अक्षय म्हणतो मी आणि डॉक्टरांना मी नाही फोन करणार, मला विश्वास नाही आहे रमाला रेवाला खरोखर त्रास होतोय की नाही. अथर्व म्हणतो की अभि तू फोन कर आणि मी हिला घेऊन जातो रूममध्ये. अथर्व रूममध्ये घेऊन जातो आणि इकडे तिला रक्त वगैरे पुसून तिची काळजी करत असतो. हे पाहून तर आजी खुश होतात आणि म्हणतात की बापरे, रेवाने आतापर्यंत याला काहीच समजून घेतलं नाही, किती त्रास दिलाय, पण हा मात्र थोडाही निस्वार्थ मनाने किती चांगली हिची काळजी घेतो. आणि मग ती हीच गोष्ट आता आजी अक्षयला सांगतात की बघ ना रे, रेवाने किती त्रास दिलाय त्या अक्षयला, अथर्वला, तरी तो अथर्व किती काळजी करतो ना रेवाची, मलाही जरा चांगलाच वाटतोय अथर्व, खरंच ह्यावेळेस तू चुकी नाही केली अक्षय, तुला माणूस ओळखण्याची खरोखर पारख आहे. मग आता आजी म्हणत असतात अक्षयला पण आपण रेवाला घराच्या बाहेर नाही काढू शकत, तिच्या आईला अरेस्ट केले म्हटल्यावर रेवा तिथे एकटी काय करणार, तिला कसं पाठवणार आपण घरातून बाहेर. मग अक्षय म्हणतो की काय आजी त्याच्यामुळेच मी तुला म्हणतोय की हे नाटक असतं हिचं, आता हिला माहीत होतं ना आपण घरातून हिला पाठवतोय, बरोबर हिला चक्कर आली, हिला जायचं नसलं ना की हिचे नाटकं असतात. तरी आजी म्हणतात की नाही पण तिला आपल्याला आधार द्यावा लागेल अक्षय, तिला आपल्या आधाराची गरज आहे अक्षय, तिला इथेच थांबवावं लागेल, एकतर तिच्या आईला अरेस्ट केलं आहे म्हटल्यावर तिची काळजी कोण करणार, एवढे दिवस झाले आपण तिला सहकार्य केले, असं वाऱ्यावर नाही सोडू शकत. मग अक्षय म्हणतो की ठीक आहे. आणि दुस दुसरीकडे आता अथर्व रेवाच्या रूममध्ये जाऊन अंगाई गीत म्हणत असतो. तितक्यातच रेवाला जाग येते. रेवा त्याला पाहून दचकते आणि म्हणते की का मला छळतोय, जा ना अथर्व रूमच्या बाहेर. अथर्व म्हणतोय की अरे आता तर सुरुवात आहे ना रेवा, कंटाळलीस का, मला सांग तुला ह्या घरामधून जायचं नव्हतं ना, मग मीच तर हा प्लॅन सक्सेस केला आहे रेवा, कळत नाही आहे का तुला? मीच ईडी ईडीला सांगितलं होतं की तिच्या आईला अटक करा, मीच घडवले ते, कारण तुला ह्या घरामधून बाहेर जायचं नव्हतं ना, आणि तू नाही गेली तर मला इथे राहायला मिळणार आहे, म्हणून मी हे सगळं केले. हे ऐकून तर रेवा शॉकच होते आणि मग आता ती रडायला लागते. तिला पुन्हा आता अथर्वची खूप भीती वाटायला लागते. तर अथर्व म्हणतो की पुढे बघ मी अजून काय काय करणार आहे ते. हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता अक्षय आणि रमा डोहाळे जेवणामध्ये असतात. तर रमा अक्षय एकमेकांना म्हणत असतात की ही खरंच, अक्षय म्हणतो की रे रमा तुम्हाला किती छान गिफ्ट दिलं, जगातील सर्वात आनंदाचा क्षण आज तुझ्यामुळे आलेला आहे.
रमा आणि अक्षय खूप खुश होत असतात. तर मग प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, रमा अक्षय खरोखर त्यांना बाळ होणार आहे की हे स्वप्न आहे? आणि जर स्वप्न नसेल तर अथर्व त्यांच्यामध्ये काहीतरी विघ्न नक्कीच आणणार. तर खूप जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकही एपिसोड मिस करू नका, पाहत रहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनच्या ऑलवरती क्लिक करा. असेच अपडेट पाहण्यासाठी धन्यवाद.